सर्वप्रथम तर मी कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणते Smita group travel agency, Jayant Gore sir. मी एक पर्सनॅलिटी ट्रेट त्यांच्याबद्दल सांगते, तुम्हाला माहितीच असेल, very young students I can see त्यांच्या ग्रुपमध्ये, पण 50 लोकांची एनर्जी मला त्यांच्यामध्ये दिसते. आणि तसंच त्यांच्यासोबत त्यांच्या मिसेस आहेत ज्यांच्या नावाने आपलं कंपनी आहे. तर खूपच सुंदर वाटलं, आम्ही भेटलोच 2 दिवसांपूर्वी, पण खूप त्यांच्यामध्ये जी क्वालिटी आहे आपलंसं करणं आणि यंग टीम जी ठेवली त्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन सर. आणि तुमचं जे कन्सेप्ट आहे मराठवाडा टुरिझम डेव्हलपमेंट चेंबर आणि जे एक महिन्याचा जे प्रोग्राम घेणार आहात तुम्ही, तर ते अति अति उत्साही असं वाटतंय. गजर तर झालेलंच आहे आपल्या मराठमोळ्या पद्धतीने. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर.